अजितदादा जाणून बुजून कोणाला निधी देणार नाहीत असं कधीही होत नाही. जिथं जो जो निधी पाहिजे ते ते निधी ते माननीय अजितदादांकडे मागतात. तर त्यांनी हे पत्र द्यायच्या आधी त्यांच्या वरिष्ठांशी बोलणं गरजेचं होतं. माननीय अजितदादा हे दमदार काम करण्यातच माहीर आहेत, प्रशासनावर त्यांची चांगली पकड आहे. त्याच्यामुळे माननीय अजितदादा विरोधकांना सुद्धा जरी ते आपल्यासोबत नसतील त्यांनाही निधी देतात. कारण का महाराष्ट्रात खमकं नेतृत्व, काम करणारं नेतृत्व म्हणून अजितदादा आहेत. पुणे जिल्हा नियोजन समितीच्या जे काही सदस्यांनी पत्र दिलं आहे त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की मागच्या वेळेला चंद्रकांत दादा पाटील जेव्हा पालकमंत्री होते तेव्हाचे इतिवृत्त त्यांना अजून मिळाले नाहीये. मुळात संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्यांना माहिती की निवडणुका झालेल्या नाहीयेत, प्रशासन हे कारभार चालवतात आणि प्रशासन कारभार चालवत असताना कुठेतरी ही दिरंगाई आपल्याला दिसते. माननीय अजितदादा 3 ते 3.5 महिने झाले पुण्याचे पालकमंत्री झालेले आहेत. त्याच्यामुळे ज्या ज्या नागरिकांना, ज्या ज्या भागामध्ये, ज्या ज्या लोकप्रतिनिधींना जिथं जो जो निधी पाहिजे ते ते निधी ते माननीय अजितदादांकडे मागतात आणि तो निधी रास्त ती मागणी असेल तर माननीय अजितदादा तो तसा निधी त्यांना देतात. ज्या नियोजन समितीच्या म्हणजे भाजप असतील किंवा शिंदे सरकार, शिंदे गट असेल यांच्यातील लोकांना वाटतं की त्यांना निधी मिळाला नाहीये तर त्यांनी हे पत्र द्यायच्या आधी त्यांच्या वरिष्ठांशी बोलणं गरजेचं होतं. त्यामुळे माननीय Devendra Fadnavis साहेब, माननीय शिंदे साहेब त्यातनं मग अजितदादांशी बोलून हा प्रश्न 2 मिनिटात सुटण्यासारखा आहे. अजितदादा जाणून बुजून कोणाला निधी देणार नाहीत असं कधीही होत नाही. परंतु कुठेतरी मला हे जे काही पत्र देत असताना न्यायालयाची भाषा करण्यात आलेली आहे. नक्कीच प्रत्येकाला लोकशाहीनुसार आपल्याला कोर्टात जायचंय, न्याय मागायचा, हे मागण्याचा अधिकार आहे. परंतु कोर्टसुद्धा ते दाखल करून घेत असताना त्याचा विचार करत असते. त्याच्यामुळे आमच्या मित्र पक्षातील सर्व सदस्यांना विनंती आहे की आपण आपल्या नेतृत्वाशी जर बोललात तर तुमची जी काही अडचण आहे ती, आणि जर नेतृत्वाशी बोलण्याआधी तुम्ही माननीय अजितदादांची जरी भेट घेतली तरी तुम्हाला तुमच्या भागात लागणारा जो निधी आहे ते माननीय अजितदादा हे चुटकशीरमध्ये लोकांच्या सेवेसाठी, लोकांचं काम होण्यासाठी ते देतातच. हा मला वाटतं कुठेतरी एकमेकांशी संवाद त्यांनी न केल्यामुळे प्रकार घडून आलेला आहे. असो, परंतु तुमच्या नेतृत्वाशी बोलून तुम्ही जर माननीय Devendra Fadnavis साहेब, माननीय शिंदे साहेब हे अजितदादांशी बोलून नक्कीच तुमचा मार्ग सुकर करतील असं माझं सांगणं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माननीय अजितदादा हे महाराष्ट्राचे विकासाची कामं करणारे, लोकांचे काम करणारे दमदार नेते आहेत. एवढंच फक्त त्यांनी लक्षात ठेवावं. शेवटी एवढं करून सुद्धा जर त्यांना न्यायालयात जायचं असेल तर ती त्यांना लोकशाहीचा तो अधिकार आहे. परंतु अजितदादा कोणाला निधी देत नाही असं कधीही झालेलं नाही आणि होणार सुद्धा नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.